निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. घराची स्वच्छता करताना अनेकदा किचन साफ करणं राहून जातं. खास करून किचनची खिडकी साफ करण्याचा कंटाळा येतो. खिडक्यांच्या काचाबाहेर काही जण जाळ्या लावतात. जाळ्यांमुळे घरात डास, किडे किंवा कबुतरे येत नाहीत, पण जाळ्यांवर धूळ जमा होते. अशा वेळी जाळी कशी स्वच्छ करावी असा प्रश्न निर्माण होतो. पण जाळीच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यावर घरात धूळ येते. त्यामुळे वेळी जाळी स्वच्छ करणं गरजेचं. जर आपल्याला जाळी स्वच्छ करणं किचकट, वेळ खाऊ आणि मेहनतीचं काम वाटत असेल तर एका ट्रिकचा वापर करून पहा. यामुळे काही मिनिटातच जाळ्या स्वच्छ होतील. सर्वात आधी एका बाउलमध्ये पाणी घ्या. त्यात एक चमचा बेकिंग सोडा, एक चमचा व्हिनेगर आणि एक चमचा डिशवॉश लिक्विड घालून मिक्स करा. तयार मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये भरा. अशा प्रकारे क्लीनर लिक्विड वापरासाठी रेडी आहे. खिडकीच्या जाळीवरची धूळ आधी साफ करून घ्या. नंतर त्यावर क्लीनर लिक्विड स्प्रे करा. एक स्पंज घ्या. त्या स्पंजने खिडकीची जाळी घासून धूळ पुसून काढा. या क्लीनर लिक्विडचा वापर खिडक्यांच्या काचा स्वच्छ करण्यासाठीही करू शकता.